Ratnagiri शहरातील दापोली तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला आणि नागरिकांचे हालहाल झाले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे पाणी साचलं, परंतु यंदा तर अवकाळी पावसामध्येच ही परिस्थिती उद्भवली. मे महिन्यात झालेल्या पावसामुळे जर ही अवस्था होत असेल तर ऐन पावसाळ्यात काय होईल याची चिंता लोकांना सतावू लागली आहे. नगरपंचायतीनं यावर तातडीनं उपाययोजना करून हा विषय कायमचा मिटवावा अशी मागणी सुद्धा नागरिक करत आहेत. दापोली शहराच्या या मुख्य चौकामध्ये ही स्थिती गेल्या अनेक वर्षांपासून पुन्हा पुन्हा उद्भवत आहे. पावसाळ्यापूर्वीच यावर ठोस उपाययोजना होणं आवश्यक आहे. या पावसामध्ये खाऊ गल्लीमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. नक्की या भागामध्ये काय चूक झाली आहे याचा अभ्यास होणं आवश्यक आहे आणि त्यानंतर त्यावर उपाययोजना करणं देखील महत्त्वाचं आहे. दापोली शहरामध्ये इतक्या जोराचा पाऊस पडला की इथल्या दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. दापोली हरण्या रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. दापोली नगरपंचायतीनं तातडीनं गटारं स्वच्छ केली पाहिजेत अशी मागणी सुद्धा आता जोर धरत आहे. शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि इतर भागामध्ये पाणी साचल्यानं नगरपंचायतीचे कर्मचारी सक्रिय झाले. त्यांनी तातडीनं स्वच्छता मोहीम हाती घेतली. तुंबलेली गटारं, त्याबरोबरच गटाराच्या अवतीभोवती जमा झालेला कचरा त्यांनी काढायला सुरुवात केली. मग हळूहळू पाणी ओसरू लागलं. परंतु सध्या पावसाची स्थिती आहे आणि पुन्हा एकदा अशी परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे नगरपंचायतीनं यावर कायमची उपाययोजना करणं अपेक्षित आहे. Shamshad Khan, my Konkan, Dapoli.